कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली शोरूम कृष्णकमल ज्वेलर्स. खास लग्नसराई निमित्त कृष्णकमल ज्वेलर्स आयोजित करीत आहे कोण बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन आजच सोने, चांदी, डायमंडची खरेदी करा आणि व्हा लखपती. लखपती लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरीत एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे असून लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरीत एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची शंभर बक्षिसे आहेत. तर लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरीत महिलांच्यासाठी दुचाकी, टी व्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे आहेत. आमचा पत्ता पंधरा अ, शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर झिरो एकवीस चौसष्ट बावीस पंच्याहत्तर सत्तर. मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणीस पंचेचाळीस पंचावन्न सत्तर, एक्क्याण्णव बहात्तर एकतीस बेचाळीस सत्तर, अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव झिरो सात सत्तर. कृष्णकमल ज्वेलर्स.
THE NEWS LINE अचूक, वेधक.
नमस्कार. अहिल्यादेवी अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, सोलापूर या बँकेच्या कराड शाखेचा शुभारंभ दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पुसेगाव मठाचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरीजी महाराज तसेच करवडी गावच्या मठाचे मठाधिपती योगी शिवाचार्यजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि यांच्या शुभ हस्ते सकाळी अकरा वाजता कराड येथील शाहू चौक येथील समर्थ प्राईड या इमारतीमध्ये आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या शुभारंभ सोहळ्यासाठी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा असं श- अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे साहेब यांच्या वतीनं मी आपणा सर्वांना आवाहन करतो.
THE NEWS LINE अचूक, वेधक.